धनगर समाजाच्या STच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी राज्यभर धनगर समाजातर्फे आंदोलन त्या ठिकाणी सुरू आहे. नुकतंच पंढरपूर या ठिकाणी 16 दिवस हे आंदोलन जे आहे धनगर वीरांनी ते आंदोलन रेटलं, आमरण उपोषण केलं आणि त्यानंतर लातूरलाही त्या ठिकाणी 18 दिवस हे आंदोलन सुरू आहे. नेवासा फाट्यावरती गेले 6 दिवस 6 वीरांनी हे आंदोलन चालू केलेलं आहे, आमरण उपोषण त्यांनी चालू केलेलं आहे. परंतु शासनाने कुठलीही दखल घेतली नाही म्हणून व्यथित होऊन त्यातले 2 आंदोलक जे आहेत प्रल्हाद सोरमारे आणि बाळासाहेब कोळसे या दोघांनी त्या ठिकाणी चिठ्ठी लिहून त्या ठिकाणी जलसमाधी घेणार अशा प्रकारे त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी कलेक्टर साहेबांशी बोललेलो आहे, त्यांनी NDRFची टीम त्या ठिकाणी पाठवलेली आहे. 1 तास 1.5 तासाभरात ती NDRFची टीम त्या ठिकाणी पोहोचेल आणि त्यांचं शोध मोहीम जी आहे ती सुरू होणार आहे. त्याचप्रमाणे आंदोलनकर्त्यांना सुद्धा पोलीस प्रोटेक्शन जे आहे त्याची सुद्धा मागणी मी केलेली आहे. उद्या त्या ठिकाणी जे आहे उद्या त्या ठिकाणी मी स्वतः त्या ठिकाणी येणार आहे. मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन की आपणही त्या ठिकाणी आंदोलन करताना त्या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पोहोचावं. पण या ठिकाणी माझी एवढीच विनंती आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना आहे आणि सगळ्या आंदोलनकर्त्यांना आहे की आपण सगळ्यांनी मिळून हे आंदोलन जे आहे हे आपण नेटानं आपण रेटायचं आहे. पण कुठल्याही परिस्थितीत आपला जीव मात्र त्या ठिकाणी गमवायचा नाही. एवढ्या टोकाचं पाऊल उचलायची काही गरज नाही आहे. शेवटी आपण हे आरक्षण जे आहे या सरकारच्या छाताडावर बसून आपण घेतल्याशिवाय राहणार नाही आणि जर नाही दिलं तर या सरकारचा गळा घोटण्यात सुद्धा कार्यक्रम जो आहे तो आपल्या सगळ्यांना मिळून ठरवायचा आहे. त्यामुळं हे आंदोलन जे आहे आपण सगळ्यांनी मिळून शांततेनं अतिशय संयमानं हे आंदोलन आपल्याला पुढे भेटायचं आहे, एवढीच आपल्या सगळ्यांना कळकळीचं आवाहन करतो.